नमस्कार मित्रांनो, आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल आज अपडेट येणार होती, कारण आज पाच तारीख होती. अपडेटमध्ये सांगण्यात आलं होतं की पाच तारखेला हे जे आहे अर्ज विद्यार्थ्यांसाठी नोंदणी सुरू होणार आहे. परंतु आजची जे अपडेट आहे त्या अपडेटमध्ये जे शाळेला परत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर तुम्ही साईडवर आल्यानंतर ॲडमिशन शेड्यूलचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे येऊ शकता. तिथे आल्यानंतर तुम्ही इथे राऊंड फर्स्ट आणि इथे लिस्टमध्ये रेग्युलर लिस्ट क्लिक करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला अपडेट दिसून पडेल. बघा, स्कूल रजिस्ट्रेशनचं जे टाईम आहे तो वाढून दिलेला आहे आणि बारा चार दोन हजार चोवीसपर्यंत आता विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन सुरू होणार नाही आहे. म्हणजे परत बारा तारखेपर्यंत हे जे रजिस्ट्रेशन आहे, शाळा रजिस्ट्रेशन, हे सुरूच राहणार आहे आणि बारा तारखेनंतर परत दोन ते तीन दिवस सुट्ट्या आलेल्या आहे. म्हणजे या महिन्याच्या शेवटी शेवटी आर टी ई ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया सुरू होईल असं वाटत आहे, कारण ही वारंवार डेट वाढवत आहे. नेमकं रिझन काय आहे हे अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे. परंतु यामध्ये जे पालकवर्ग आहे हे वाट बघून खूप थकलेले आहे, कारण आर टी ईमध्ये जे वंचित गटातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो तो आता मिळणार की नाही मिळणार. तर आताच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढीच अपडेट आलेली आहे की जे स्कूल रजिस्ट्रेशन आहे यांची जी डेट आहे बारा चार दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर शाळा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल याबद्दलची अपडेट अजूनपर्यंत कुठेही उपलब्ध करून दिलेली नाही आहे. विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन जेव्हा सुरू होईल तर त्याबद्दलचा तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.